आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात आधार कार्ड हे तुमच्याकडे असलेले सर्वात महत्वाचे ओळखपत्र आहे. इतर कोणत्याही डॉक्युमेंट पेक्षा आधारचे महत्व अधिक आहे. केंद्र व राज्य सरकारकडून मिळणाऱ्या प्रत्येक सेवा सुविधांसाठी व सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी तुमचे Aadhaar card, gas connection, SIM card K Y C, ration card, PAN card, bank खाते आणि आता तर इलेक्शन कार्ड म्हणजेच मतदार ओळखपत्राशी देखील लिंक करण्यात येत आहे. अशातच अलीकडे आधार कार्ड बाबतीत Unique Identification Authority of India म्हणजेच यू I D I ने एक अतिशय महत्वाची बातमी दिली होती की आता यापुढे खुल्या बाजारातून म्हणजे मार्केटमधून बनवलेले पीव्हीसी प्लास्टिक आधार कार्ड किंवा आधार स्मार्ट कार्ड वैध राहणार नाहीत, म्हणजेच या आधार कार्डना मान्यता राहणार नाही. आधार कार्डची निर्मिती करणारी सरकारी संस्था यू I D I ने याबाबत सांगितले की बाजारातून बनवलेल्या प्लास्टिक किंवा पीव्हीसी आधार कार्ड मध्ये सुरक्षा वैशिष्ट्ये नाहीत, त्यामुळे आधार कार्ड धारकांचा वैयक्तिक डेटा चोरी आणि त्यांची फसवणूक होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे असे आधार कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाणार नाहीत असे यू I D I ने सांगितले आहे. आधार कार्ड जारी करणाऱ्या संस्थेने आपल्या ट्विटमध्ये असे लिहिले आहे की U I D A I dot G O V dot in वरून डाउनलोड केलेले आधार कार्ड किंवा एम आधार व तसेच यू I D I द्वारे जारी करण्यात आलेले पीव्हीसी आधार कार्ड प्रमाणित मानले जातील. या कार्डचा वापर तुम्ही प्रत्येक कामांसाठी व सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ मिळवण्यासाठी करू शकता. सर्व कामांच्या ठिकाणी उपयोगात आणण्यास या कार्डला मान्यता राहील. आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक गुड न्यूज दिली आहे. यू I D I ने फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत चौदा डिसेंबर रोजी संपणार होती, परंतु यू I D I ने ही मुदत पुन्हा एकदा सहा महिन्यांनी वाढवली आहे. आता देशातील आधार कार्ड धारकांना शनिवार चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत यू I D आयच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरून आपले आधार कार्ड मोफत अपडेट करता येतील. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने अलीकडेच शनिवारी म्हणजेच शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना आणि देशातील नागरिकांना दिली आहे. महत्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळणार आहे. आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. त्यामुळे ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपले आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करून घ्यावी. मोफत अपडेट करण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे. चौदा जून दोन हजार पंचवीस नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, म्हणजे फी द्यावी लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.